Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण यंदा शारदीय नवरात्रातील घटस्थापना कधी आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणतेही नवरात्र हे साधारणपणे 9 दिवसांची असते, पण तिथीचा क्षय झाल्याने ते 8 दिवसांची किंवा वृद्धी झाल्यास 10 दिवसांची असू शकते. यंदाचा नवरात्रोत्सव 10 दिवसांचा असल्याचे म्हटले जात आहे. 3 ऑक्टोबर 2024 रोजी अश्विन मासारंभ होत असून याच दिवशी घटस्थापना केल्यानंतर शारदीय नवरात्रारंभ होत आहे. 2 ऑक्टोबर 2024च्या रात्री 12:18 भाद्रपद अमावस्या समाप्त होत आहे व असल्यामुळे याच वेळेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा सुरू होत आहे. त्याप्रमाणे घटस्थापना 3 ऑक्टोबर 2024 रोजी सूर्योदयापासून केली जाईल. आपापल्या कुलाचार कुळधर्माप्रमाणे घटस्थापना करावी असे सांगितले जाते.